आपण बघू शकतोय बिबट्याचा हा भर वस्तीत सुरू असलेला वावर. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला बघायला मिळतंय की बिबट्या भर वस्तीत फिरतोय आणि कुत्र्यांच्या भुंकण्याने बिबट्या सावध झालाय. हा थरार आपण बघू शकतोय सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून. नाशिकमध्ये हा प्रकार बघायला मिळालाय. मागील काही दिवसांपासून नाशिक शहरासह ग्रामीण भागात बिबट्याचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. मखमलाबाद येथील कैलास पिंगळे यांच्या घराभोवती रात्री बिबट्या दिसताच तेथील दोन पाळीव कुत्रे भुंकायला लागले. मखमलाबाद गावातील मळे परिसरात पिंगळे यांच्या वस्तीवर आलेल्या अंदाजे चार वर्षांच्या बिबट्याने श्वानावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र कुत्रे जोरजोरात भुंकल्याने बिबट्याने तेथून धूम ठोकल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. पिंगळे यांनी वनविभागाला कळवले आणि वन विभागाने पाहणी केली असता शेतात बिबट्याच्या पायांचे लहान मोठे ठसे आढळून आले. बिबट्या आणि त्याच्या पिल्लांचा परिसरात वावर असल्याची दाट शक्यता वन विभागाने व्यक्त केली आहे. मखमलाबाद परिसरात मागील काही दिवसांपासून बिबट्याचा सातत्यानं वावर दिसून येतोय, त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.